छोट्या छोट्या गोष्टींवरून दगडफेक आणि हाणामारी करायला उद्युक्त होणाऱ्या समाजात कविता लिहावीशी वाटणं आणि ती लोकांना ऐकवणं ही दुर्मिळ होत चाललेली गोष्ट असल्याचं मत प्रख्यात दिग्दर्शक नागराज मंजुळेने व्यक्त केलंय. पुण्यात श्रीरंजन आवटे या नवोदित लेखकाच्या सिंगल मिंगल या कादंबरीच्या प्रकाशन कार्यक्रमात नागराज बोलत होता. सध्याच्या जगात प्रत्येकाला काहीतरी करून बघायचंय, पण नक्की काय करायचंय हे समजत नाहीये. अशा काळातही काय करायचं आणि ते कसं करायचं हे माहीत असणाऱ्यांबद्दल आपल्याला अपार आदर असल्याचं नागराज म्हणाला. पण ज्यांना नक्की ध्येय नाही त्यांच्या आताताईपणामुळे महाभारतात जसा विध्वंस झाला तसा विध्वंस होण्याची भीती नागराजने व्यक्त केली आहे.
आणि माझ्या तरुण मित्रमैत्रिणींनो.
दरम्यान आपल्या या वक्तव्याचे अनेक अर्थही काढले जातील असंही सांगायला तो विसरला नाही.
सदानंद बोरसे यांनाच अशी विनंती करतो की त्यांनी नागराज मंजुळे यांचं देखील स्वागत.
वडील गोष्ट सांगायची, मला काय कळलं नाही काय सांगायचे. तर ते त्यांनी एक गोष्ट सांगितली होती की एक नवरा त्याच्या बायकोला सांगतो की अगं ते कर ना, मागच्या वेळेस तू स्वयंपाक केला तसं कर. ते काय करायचं? ते म्हणते तू केलं तर ते तुला माहित नाही का, ते जरा असं असं असतं. म्हणजे नेमकं सांगा काय करायचं. मग तुम्हाला कसं विचार, तुला ते केलं ना, तू तुला सांग आठवत नाही का? ते म्हणजे सांगा ना, मी अनेक प्रकार करते, तुम्हाला काय काय म्हणजे हवं होतं ते सांगा. त्यांचं इतकं विकोबाला पाठवत जातं आणि तो काठीने तिला झोडपतो आणि ती म्हणते मला कळलं नाही, मला सांगा तुम्ही. पण हा विचार नाही, तुला कळत नाही का मग तुम्हाला काय पाहिजे होतं? तू इतकं मारतो म्हणजे पाठ इतकी सडकून काढतो आणि शेजारची म्हातारी ती म्हणते काय बया, म्हणते तू काय येडा काय, म्हणते त्याचा पाठीचं फार दीर्घ करून टाकलं तू. हा तू दीर्घच करायचं तू. तर ते आजच्या काळात मला माहितीच नाही की मला काय हवंय, काय करायचंय. लोक हाणामारी करायला लागली आणि कधीतरी विध्वंस होईल जो महाभारताच्या शेवटी झाला होता. रामायणाच्या शेवटी एक काहीतरी वैफल्य आलं, अनेक महाकाव्यांच्या अनेक कथा कादंबऱ्यांच्या शेवटी आलं. पण काय माहित प्रत्येकाला करून बघायचंय का दीर्घ, कारण की दगडफेक करण्याच्या फेसबुकवरच्या छोट्या छोट्या ह्याच्या काळात लगेच एकमेकांना मारण्याच्या आणि संशयी आणि विष पसरवण्याच्या काळात कविता ऐकावीशी वाटणं हा खरंच क्रांतिकारक गोष्ट ठरावी, इतकी दुर्मिळ आणि इतकी छान ती गोष्ट आहे.